पण तरीही राष्ट्रवादी भाजपला न मागता विनशर्त पाठिंबा द्यायला निघालेली आहे भाजपला बाहेरून पाठिंबा जाहीर करण्याची राष्ट्रवादीला एवढी का घाई झालेली आहे की शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर कमी करण्यासाठी भाजपनं राष्ट्रवादीच्या माध्यमातून ही चाणाक्ष राजकीय खेळी खेळली आहे हे एक ना अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने असा एक निर्णय केला आहे की आम्ही भारतीय जनता पार्टीच्या जे काही येणारा उद्याच्या स्थापन होणारा सरकार जो असो त्याला बाहेरून आम्ही पाठिंबा देण्याचा आम्ही असा निर्धार केला आहे आणि भारतीय जनता पक्षांनी एक महाराष्ट्राला एक स्थिर सरकार द्यावं हीच आमची अपेक्षा आहे बघितलं प्रफुल्ल पटेलांनी किती तत्परतेनं भाजपला न मागताच पाठिंबा देऊन टाकला आणि तोही बिनशर्त मु मुद्दा आसा है कि एनसीपी ने भाजपा पाठिंबा देने की एवी खाई का जी है भाई बहनों कि भारतीय राष्ट्रीय कांग्रेस हो या राष्ट्रवादी कांग्रेस हो ये दोनों का गोत्र एक ही है उनका मकसद भी एक है और इसलिए भाइयों बहनों ये राष्ट्रवादी लोग नहीं हैं भ्रष्टाचारवादी लोक भ्रष्टाचार मोदींनी राष्ट्रवादीला असं भ्रष्टवादी ठरवून सुद्धा पवार न मागताच भाजपला पाठिंबा का देऊ पाहतायत राष्ट्रवादीच्या पाठिंब्या मागे नेमकं दडलंय काय आघाडीच्या काळातले राष्ट्रवादीच्या मंत्र्यांच्या नावावरचे घोटाळे बाहेर येऊ नयेत यासाठी पवारांनी ही चाणाक्ष खेळी खेळली आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय राष्ट्रवादीच्या नेत्यांना तुरुंगात डावण्याची भाषा करणारे भाजप त्यांचा पाठिंबा घेणार का हाही मुद्दा आहे राष्ट्रवादीचा हा प्रस्ताव आल्यानंतर तर भाजप तातडीनं हा प्रस्ताव फेटाळून लागेल अशी अपेक्षा होती आपने आधा बयान देखा आहे प्रफुल्ल ये कहा महाराष्ट्र की जनता का जनादेश है की भारतीय जनता पार्टी सरकार बनाय भारतीय जनता पार्टी सबसे बड़ी पार्टी है इसलिए हम उनको बिना सर समर्थन देना चाहते ये बयान है दिखाई और दिखाई मैं मानता हूं कि लोकतंत्र का तकाजा है जो सबसे बड़ी पार्टी होती है उसका सरकार बनाने का अधिकार भाजपा राष्ट्रवादी की आतंक छुपी युति आरोप नहींत पृथ्वी बाबा ने किया या राष्ट्रवादी एक अर्थ शिक्कामोर्तब भाजपला जातीयवादी म्हणणाऱ्या पवारांनी तातडीनं भाजपला पाठिंबा देत हेच दाखवून दिलंय की सत्तेशिवाय एनसीपी राहू शकत नाही वृषाली पुरंदरे टीव्ही नाईन मराठी राष्ट्रवादी काँग्रेस